दोन लहान मुलींचे खून करून त्यांना खोलीतल्या पाणी भरण्याच्या बॅरलमध्ये भरून ठेवल्याचा भयानक आणि किळसवाणा प्रकार राजगुरुनगर शहरातील वाडा रस्त्यावरील एका मोठ्या वर्दळीच्या वस्तीत गुरुवारी उघडकीस आला आहे. कार्तिकी मकवाने आणि दुर्वा मकवाने अशी मुलींची नावे आहेत. या मुली ज्या ठिकाणी राहायला आहेत त्या लगत असलेल्या एका बिअर बारमध्ये काम करीत असलेल्या 6 परप्रांतीय मुलांच्या काही अंतरावर असलेल्या खोलीत पोलिसांना मुलींचे मृतदेह मिळून आले असल्याचे बोलले जात आहे. या मुली बुधवार दुपारी खेळताना गायब झाल्यावर शोध घेण्यात आला. मात्र शोध घेऊनही मिळून न आल्याने पालकांनी संध्याकाळी खेड पोलिसात मिसिंग तक्रार दिली होती. दोघी सख्या बहिणी असून बाहेर गावाहून मोलमजुरी करण्यासाठी आलेल्या कुटुंबियातील या मुली असल्याची माहिती आहे. पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी मुलींच्या कुटुंबाचे वास्तव्य असलेल्या चाळलगतच्या बारमध्ये काम करणाऱ्या मुलाच्या खोलीची झडती घेतली. त्यावेळी अवघे गुडघाभर पाणी असलेल्या एका बॅरलमध्ये भरून ठेवलेल्या दोन्ही मुली मृत अवस्थेत मिळून आल्या. दोघींचे मृतदेह चांडोली ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहेत. हरवलेल्या तक्रारीची शहानिशा करताना दोन्ही मुली मयत स्वरूपात मिळून आल्या. सखोल चौकशी सुरू आहे. मात्र अत्याचार झाल्याबाबत लगेच सांगता येणार नाही असेही त्यांनी म्हटले आहे. राजगुरुनगर येथील धनराज बारमधील वेटरने हे खून केले असल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. जवळपास 50 वर्षांचा आरोपी असून अघोरी कृत्य करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी पहाटे 4च्या सुमारास पुण्यातील एका लॉजवरून अटक केल्याची माहिती आहे. पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.